मागच्या दोन चार दिवसापासून महाराष्ट्रात राजकीय उलथापालथीचे संकेत दिसू लागलेले आहेत. मंत्रिमंडळातील काही सदस्यांना बाहेरची वाट दाखवली जाणार आहे, तर काही नवीन चेहरे मंत्रिमंडळात येणार अशा पद्धतीच्या बातम्या आता झळकू लागलेल्या आहेत. यामध्ये सत्यता किती, असत्यता किती, परंतु एकनाथ शिंदेच्या सेनेचे चार मंत्री त्यांना बाहेरची वाट दाखवली जाणार आहे, तर भाजपचे दोन मंत्री त्यांची मंत्रिमंडळातून गच्छंती होणार आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुद्धा दोन मंत्री त्यांना बाहेरची वाट दाखवली जाणार आहे आणि तेवढेच मंत्री नवीन चेहरे मंत्रिमंडळात त्यांचा समावेश केला जाणार आहे अशा बातम्या आता बाहेर पडू लागलेल्या आहेत. परंतु भाजपची ही संस्कृती नाही आहे, म्हणजे कुणावर आरोप झालाय आणि लगेच राजीनामा दिलाय, ते पदाधिकारी असो किंवा मंत्री असो, भाजपामध्ये ती प्रथा नाही. मग त्या प्रथेला खंडित करण्याचं काम हे अमित शहा करणार आहेत का? आणि ते जर करणार असतील आणि ती परंपरा खंडित होणार असेल तर मग शिंदे सेनेचे जे संजय शिरसाट आहेत त्यांच्यावर विट्स हॉटेल आहे, शेंद्रा भूकंप ते औद्योगिक वसाहतीमध्ये भूखंड लाटल्याचा जो त्यांच्यावर आरोप होतो, अथवा त्यांनी जे काही नोटाचे बंडल असलेल्या बॅगा ज्या काही दिसल्या व्हिडिओ त्यांचे बाहेर आले, यामुळं आणि त्यातल्या त्यात या संजय शिरसाटांनी अक्षरशः सामाजिक न्याय खातंच बंद करा, मला न विचारता मी त्या खात्याचा मंत्री, मला न विचारता जर माझ्या खात्याचा म्हणजे सामाजिक न्याय खात्याचा आदिवासी विभागाचा निधी जर इतरत्र वळवला जात असेल तर हे कायद्यात बसत नाही. म्हणजे अक्षरशः सरकारला सुद्धा धारेवर धरण्याचं, सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याचं काम या संजय शिरसाटांनी केलं होतं. नंतर ते पेल्यातलं वादळ शांत झालंय, पण कुठंतरी संजय शिरसाटांच्या पाठीमागे आरोपांची जी जंत्री चालू झाली ती चालूच राहिली. आणि योगेश कदम, आता योगेश कदम यांचं तर सावली बार, ज्या बारमध्ये जरी रामदास कदम ऑर्केस्ट्रा सांगत असले तरी त्यामध्ये डान्स बार होतं, त्याच्यामध्ये काही एकवीस का बावीस काही त्या बारबाला पोलिसांनी धाडीमध्ये पकडल्या म्हणे आणि ते आता बार बंद आहे. म्हणजे जर योगेश कदमच म्हणजे राज्य गृहमंत्री पदावर असलेला व्यक्ती जर डान्स बार जर चालत असेल, अवैध धंदे जर या पद्धतीने करत असेल तर मग त्याला काय म्हणावं? म्हणजे सरकारमधनं त्याची त्या सत्तेमधनं मंत्रिपदावरनं त्यांची गच्छंती करायची का न करायची, म्हणजे या गोष्टी त्याच नाही तर मग हे संजय राठोड आहेत आणि हे दादा भुसे आहेत आणि काही वेळा तर त्या भरत गोगावलेंचं सुद्धा नाव घेतलं जातं. म्हणजे एकनाथ शिंदेंचे हे वादग्रस्त सातत्यानं ठरलेले मंत्री यांची जर गच्छंती होणार असेल तर मग मात्र हा निर्णय अमित शहांनीच घेतलेला असेल आणि जर अमित शहांनी हा निर्णय जर घेतलेला असेल तर तो निर्णय चुकीचा वाटू नये म्हणून भाजपच्या सुद्धा म्हणजे जे नितेश राणे ते सातत्यानं मंत्री झाल्यापासून आता ते भाजपमध्ये आल्यापासून ते कट्टर हिंदुत्वाचा संचार त्यांच्या अंगामध्ये झालेला आहे आणि तो मी किती कट्टर हिंदू हे दाखवण्याच्या नादामध्ये अक्षरशः त्या देवेंद्र फडणवीसाला सुद्धा त्यांनी या शिंदे सेनेचा बाप ठरवून टाकलं होतं. त्यांनी कुठे घुसून मारू, कुठे निधीच देणार नाहीत, विरोधी पक्षातले आहेत त्यांनी सगळ्यांनी आमच्याकडे या, भाजपामध्ये प्रवेश करा. म्हणजे एक मंत्रिपदावरचा व्यक्ती जी बेताल बडबड करतो, वक्तव्य करतो, ते त्याला जर बाहेर काढायचं असेल तर शिंदे सेनेला कदाचित ती भाजपाची परंपरा खंडित करण्याचं काम हे अमित शहा करताना दिसतील असं चित्र दिसतंय. जयकुमार गोरे ज्या महिलेच्या प्रकरणामध्ये ते वादग्रस्त ठरले होते आणि त्यांनी कधी काळी न्यायालयासमोर म्हणजे जाहीर काहीतरी म्हणजे माफी नामा वगैरे काहीतरी झाला होता म्हणे, या बातमीमध्ये किती सत्य, परंतु भाजपच्या एखाद्या मंत्र्यावर महिलेचे आरोप जे होतात ते भाजपच्या सरकारला कुठेतरी त्यांच्या प्रतिमेला तडा देणारे आहेत असं भाजपला आणि त्यांच्या मातृसंस्थेला वाटत असावं, म्हणून या दोन मंत्र्याविषयी त्यांची नाराजी दिसून येते आणि त्यांना काढायचं आहे. अगोदरच जर आता जे रमी खेळले विधान विधिमंडळामध्ये म्हणून जे माणिकराव कोकाटे कृषी मंत्री, त्यांना खरं तर पहिल्या दिवसापासून त्यांचं या कृषी खात्यात मन रमत नव्हतं. ते स्वतःला ओसाडगावची पाटीलकीच म्हणत होते ते कृषी खातं म्हणजे. आणि तिथं त्यांनी जे काही पुन्हा आल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांना कधी भिकारी तर सरकारला भिकारी, तर कधी कर्ज काढून शेतकरी उधळपट्टी करतात म्हणाले. म्हणजे आणि आता तर ते म्हणजे शेतकऱ्यांना काय त्यांच्या जीवनात बदल करायचा आहे किंवा त्यांना हमी भाव द्यायचा आहे का, भावांतर योजना लागू करायची आहे का, कर्जमाफी कशी देणार आहोत, या संदर्भात विचार विनिमय कुठेही न करणारे हे कृषी मंत्री विधिमंडळामध्ये रमी खेळताना, ऑनलाईन जंगली रमी खेळताना दिसून येतात. आता अगोदरच धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढलंय आणि आता जर माणिकराव कोकाटेंना काढायचं असेल तर पुन्हा नंतर धनंजय मुंडेंची म्हणजे एंट्री होती की काय मंत्रिमंडळामध्ये, म्हणून अंजली दमानिया यांनी अतिशय आजच लगेच पत्रकार परिषद घेतली आणि धनंजय मुंडेंच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाण्याची भाषा केली. म्हणजे धनंजय मुंडेंच्या कृषी खात्यामध्ये जो दोनशे पंचेचाळीस काहीतरी कोटीचा जो घोटाळा होता तो झालेला नाही असं न्यायालयाने सांगितलं किंवा क्लीन चिट दिली असं धनंजय मुंडे समर्थकांचं म्हणणं आहे, परंतु अंजली दमानिया हे मानायला तयार नाही आहेत. आणि जे त्यांनी पुन्हा नंतर ते जे काही खंडणीचं प्रकरण आहे ते सुरेश धसांचे आरोप त्यांच्या संदर्भात सरकारनं पुढं पाऊलच टाकलं नाही. परळीच्या बंगल्यावर अथवा मुंबईच्या सरकारी बंगल्यावर यामध्ये म्हणजे किती रक्कम खंडणीची घ्यायची हे ठरलं, म्हणजे या खंडणीच्या दिशेनं हे प्रकरण पुढंच गेलं नाही. म्हणजे धनंजय मुंडेंचं नाव येऊ नये यासाठी प्रयत्न केले गेले असं हे सुरेश धस आणि अंजली दमानिया यांचं म्हणणं होतं. आणि आता कदाचित त्यांची पुन्हा परत रिएंट्री होऊ नये म्हणून त्यांच्या विरोधामध्ये शक्यता जरी वाढली तरी त्यांच्या विरोधात म्हणजे सामाजिक पातळीवरचं वातावरण पेटवलं जातंय आणि त्यांची एक एक प्रकरणं बाहेर काढायला लागलेली आहेत. म्हणजे यांना आतमध्ये येऊ द्यायचं नाही आहे. परंतु जर आता धनंजय मुंडे काढायचेत आणि माणिकराव कोकाटेंची गच्छंती करायची तर एकटा ठेका अजित पवारांच्याच राष्ट्रवादीने घेतला नाही राजकीय नैतिकता जोपासण्याचा, म्हणून कुठेतरी म्हणजे जी भाजपची राजीनामा घे न घेण्याची जी परंपरा आहे ती परंपरा जर खंडित म्हणजे होणार असेल तर ती केवळ एकनाथ शिंदेच्या सेनेचे मंत्री आणि अजित पवारांचे मंत्री यांची हकालपट्टी करण्याकरिता या दोघांचा म्हणजे जयकुमार गोरे आणि नितीश कुमार हे नितेश काय राणे या नितेश राणेंची म्हणजे मंत्रिमंडळातून गच्छंती होऊ शकते. म्हणजे भाजपा ही त्यांची परंपरा खंडित करणार का, हे पेल्यातलंच वादळ ठरणार. आणि हे जे मंत्री आहेत केवळ माणिकराव कोकाटे यांचे खाते खांदा पालट होणार आणि त्यांना दुसरं मंत्रिमंडळ देऊन हे वादळ शांत केलं जाणार. नेमकं यामध्ये काय होणार, कोण येणार, हे जाणार पण नेमके कोण येणार? जर आता शिंदे सेनेमध्ये यायचं म्हटलं तर विजय शिवतारे आहेत, दुसरे जर म्हणाले तर इकडे खोतकर आहेत. मग जर जर या अजितदादा पवार यांच्याकडनं जर मंत्रिमंडळात एंट्री होणार असेल तर ती एंट्री म्हणजे सुहास कांदे येऊ शकतात, कारण माणिकराव कोकाटेंच्या जागेवर कांदे येऊ शकतात. आणि नितेश राणे आणि जयकुमार गोरे यांच्याही बाबतीमध्ये म्हणजे तिथे कोण येणार का? अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये अनेक दिवसापासून जागा रिकामी ठेवली होती म्हणे जयंत पाटलांसाठी, त्यांचा प्रवेश होऊन त्यांना एखादं चांगलं खातं दिलं जाईल, माणिकराव कोकाटेंना वेगळं दिलं जाईल, एखाद्या मंत्र्यांमध्ये फक्त खांदेपालट होईल, असं होईल का खरोखर राज्यातील मंत्रिमंडळाची पुनर्रचना होईल? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.